महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा मानसन्मान व अंगणवाडी मदतनीसांना योग्य मानधन, मोठी खबर दिलीप उटाणे यांच्याकडून आली आहे अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या समस्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर गरोदर माता, लहान मुलांचे पोषण व देखभाल करण्याची जबाबदारी आहे. परंतु शासन त्यांना या शासकीय कामामध्ये गुंतवून ठेवत आहे, त्यामुळे त्यांना मूळ कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही. अंगणवाडी म्हणजे संस्कार बिंबवण्याचे ठिकाण असताना विविध समस्यामुळे मुलांचे बालपण हरवत आहे. मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी लागणाऱ्या सुविधा नाहीत. या उपायामुळे पालटतील दिवस. पुनर्निर्माणासाठी निधी. अंगणवाड्या पुनर्निर्माणासाठी त्वरित आर्थिक मदत हवी. मूलभूत सुविधा, वीज, पाणी, स्वच्छतागृह यासारख्या सुविधांना प्राधान्य देणे. मानसन्मान व सेवा सुधारणा. अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना योग्य मानधन व प्रशिक्षण. प्रशासकीय कामातून सुटका. त्यांना इतर कामामध्ये गुंतवण्याऐवजी अंगणवाडीत अधिक वेळ द्यायला प्रोत्साहित करणे. अंगणवाडी केंद्राच्या प्रमुख समस्या. पडलेल्या इमारती. अनेक अंगणवाडी केंद्र जीर्ण अवस्थेत असून त्या ठिकाणी मुलांच्या सुरक्षिततेचा कोणताही विचार होत नाही. वीज, पाणी नाही. अनेक केंद्रामध्ये वीज, पाणी आणि स्वच्छतागृह स्वच्छतेच्या मूलभूत सुविधा नाहीत. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. साहित्याचा अभाव. शिकवण्यासाठी आवश्यक साहित्य आणि खेळणी नाहीत. यामुळे मुलांच्या बौद्धिक व भावनिक विकासात अडथळा निर्माण होत आहे. ग्रामीण भागासह शहरातही अंगणवाडीचे महत्त्व आहे. या अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीसावर अतिरिक्त कामाचा बोजा आहे. या कामाचा बोजा कमी करण्याच्या मागणीसाठी वारंवार आंदोलने करण्यात आली, पण त्याचा काहीही उपयोग होत असल्याचे दिसत नाही. आता अंगणवाड्यांचे अस्तित्व लढण्याची गरज आहे. दिलीप उटाणे, प्रदेशाध्यक्ष, आयटक संघ.